हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमचं सगळं आयुष्य सुख, समृद्धी आणि सुखाने जावो, हीच मी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. पण गणपती बाप्पा सध्या माझ्यावरती नाराज आहेत की काय काय माहिती. मला तर एवढी उत्सुकता होती गणपती बाप्पा येण्याची आणि माझी चतुर्थीच्याच दिवशी एवढी तब्येत खराब झालेली ना, आणखीन पण काही बरं वाटत नाही आहे मला. मग रात्रीचं अचानक एवढी थंडी वाजून आलेली, 4 ब्लँकेट घेतल्या तरी पण थंडी काय जात नव्हती.
मध्ये गेलो, डॉक्टरने मेडिसिन दिले.
मग गेलो हॉस्पिटल आणि एक इंजेक्शन दिलं, त्याच्या पावरमुळे थोडंसं बरं वाटलं. मग गेलो swami समर्थ केंद्रामध्ये, म्हणलं तिथं गेल्यावर स्वामींना बघितल्यावर थोडं बरं तरी वाटेल. स्वामींचं दर्शन वगैरे घेतलं आणि गेलो मार्केटमध्ये. तर मार्केटमध्ये जाऊन तर एवढं भारी वाटत होतं ना, कारण जिकडे तिकडे डेकोरेशनचं सामान लावलेलं होतं आणि एवढ्या छान छान माळा, डेकोरेशनचे आयटम होते ना की विचारूच नका. खूप म्हणजे असं वाटत होतं की सगळं घेऊन जावं आणि तिथेच ते डेकोरेशनचं बघत बसावं. खूप भारी वाटत होतं. आणि ते बघून झालं आणि गेलो मग सुपर बाजारमध्ये. काही नाही की यांना ट्रॉलीमध्ये बसून फिरायला खूप आवडतं, त्यामुळे आम्ही सारखं जात असतो. बाहेर कुठे जात नाही, त्यामुळे मॉलमध्येच जात असतो आम्ही सहसा. तुम्ही म्हणणार काय उठलं सुटलं की मॉलचेच व्हिडिओ दाखवती, तर कियांसाठी स्पेशली आम्ही येत असतो, कारण पूर्ण आठवडाभर आम्ही घरीच असतो, काय बाहेर जात नाही दोघं पण. मग त्याला काहीतरी चेंजेस म्हणून बाहेर जातो. आणि झालं थोडंफार खरेदी केली आणि आलो आम्ही घरी. तर घरी आल्यावरती म्हणजे पार्किंगमध्ये गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी चालू होती, सगळेजण एकत्रित जमलेले होते. मग आम्ही पण गेलो, मस्त असं डेकोरेशन केलेलं होतं, ढोलचा आवाज आणि ते असं छान वाटत होतं ना, खूपच छान. मग कियान पण मस्त असा एन्जॉय करत होता. आणि अशी आहे आमच्या सोसायटीतल्या गणपती बाप्पांची मूर्ती. आणि कियान तर एवढा एन्जॉय करत होता ना, तो त्याचे नखरे दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहे. आणि लहान मुलांना गणपती बाप्पाचं खूपच अट्रॅक्शन असतं. मग सगळं झालं आणि गेलो वरती. तोंडाला काही चवच नव्हती, त्यामुळे सुपर बाजारमधनं येताना pizza चं सगळं साहित्य घेऊन आलेलं होतं. म्हणजे pizza सॉस, चीज, बस एवढंच. आणि pizza बेस हे बेकरीमधनं घेतलेले, पण ते थोडे वेगळेच भेटलेले. म्हणलं कसं होतं आणि कसं नाही हा मला प्रश्नच होता. चला म्हणलं जसे होईल तसे करून बघूया. मग घेतलं. काही माझ्याकडे जास्त साहित्य नव्हतं, पण pizza बेस लावून घेतला, pizza बेसला सॉस लावून घेतला आणि त्याच्यावरती छिद्रे नव्हते, त्यामुळे काट्या चमच्याने छिद्रे करून घेतले आणि त्याच्यावरती परत एकदा pizza सॉस स्प्रेड करून घेतला. आणि नंतर मग चीज क्यूब आणलेले होते, तरी चीज पण सगळीकडे पसरवून घेतलेलं. आणि त्यानंतर काय कांदा आणि टोमॅटो कापून घेतलेले. टोमॅटोचा मधला भाग हा काढून टाकायचा असतो, कारण ते पाणी सोडतं त्यामुळे. आणि तसे क्यूबमध्ये कट केलेले आणि सगळं ठेवून दिलेलं आणि त्यावरती ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स मस्त सगळीकडे पसरून घेतलेले. काय करते ना मी, ज्यावेळेस आपण बाहेरून pizza ऑर्डर करतो ना, त्यावेळेस त्याच्यासोबत सॅचे येतात ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्सचे, तर ते मी तसेच ठेवते जमा करून आणि त्याचाच उपयोग मला आज झालेला. मी तेच टाकलेलं. आणि काय आहे ना, तव्यावरती pizza ठेवला, बटर लावून टाकलं त्याच्यावरती आणि त्यानंतर गॅस चालू केला. म्हणजे ते जसं जसं आपण अगोदरच गॅस गरम केला आणि त्यावर pizza ठेवला ना, तर मग तो जास्त हीट होतो आणि करपण्याचे चान्सेस असते. तर अशाच पद्धतीने मी सगळे म्हणजे तिन्ही पण pizza बनवून घेतले, छान झाले होते, मस्त टेस्ट होती एकदम. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, व्हिडिओ बघत राहा. बाय. भेटूया अशा.